श्री छत्रपती संभाजी मंडळ श्री लकडीपूल विठ्ठल मंदिर ट्रस्ट उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांच सहर्ष स्वागत करीत आहे या वर्षी मंडळानं सादर केलेला भव्य जिवंत देखावा हिरण्य कश्यपू नारायण नारायण ना यदा यदा हि धर्मस्य ग्लावती भारत हे भगवंतांनी दिलेलं अभिवचन या पृथ्वी तलावर अधर्माचा आणि अत्याचारांचा कितीही नांदा झाला तरी धर्म लयाला जाणार नाही कारण धर्माच्या रक्षणासाठी इथे साक्षात भगवंत अवतार घेती नारायण नारायण हिरण्य कश्यपू जेव्हा मातला होता तेव्हा या वैराण रानात भाव भक्तीची वेल गुजरी भक्त प्रल्हा नारायण नारायण ओम ब्रह्मदेवाय आपल्या तेजोमय भक्तीने आम्ही प्रसन्न झालो आहोत ब्रह्मदेव आपण दर्शन दिलेत आमची मनोकामना पूर्ण केली धन्य धन्य आमच्या जीवनाचे सार्थक झाले राजन आपले कुल थोर प्रत्यक्ष भगवान शंकराचे शशूर असणाऱ्या दक्ष राजाचे आपण दक्ष कन्या तिथी आणि ऋषिवर्य कश्यप यांच्या पोटी आपला जन्म इतकी थोर परंपरा आपल्या पाठीशी असताना आणि सारी ऐहिक सुख आपल्या दाराशी हात जोडून उभी असताना आपल्याला अशी घोर तपश्चर्या का बरं करावी लागते असं काय अपूर्णत्व अजून आपल्या प्रारब्धात आहे आम्ही ते पूर्ण करावं ब्रह्मदेव आपण त्रिकाल ज्ञानी सारे आपण आमचे कनिष्ठ बंधू हिरण्याक्ष यांची तुमच्या भावान अर्थात विष्णून हत्या केली कप्टाने मारलंय त्याला त्या हत्येचा आम्हाला सूड घ्यायचा आहे श्री विष्णूची बैर धरणार ही नाही म्हणूनच वरदान द्याव अमरत्वाच <laughs> अमरत्व ओय, तुमचा तो विष्णू हे निर्धारण करेल म्हणूनच आम्हाला अमरत्वाचं वरदान हवंय अमरत्वाचं कवच हवाय अशक्य राजन अशक्य या विश्वात जो जन्मला त्याचा मृत्यू अटळ आहे हा काललेखा आम्हीही बदलू शकत नाही आपण अन्य काही मागावे आम्हाला हेच वरदान हवंय अन्यथा आपले देवत्व म्हणजे केवळ ढोंग आहे असं आम्ही समजू काय समजावं यामुळे सृष्टीच्या चलन वलनात काहीही फरक पडणार नाही राजन आपण अन्य वरदान मागावे अन्यथा आम्ही चाललो <hr muscularly> थांबावे ब्रह्मदेव थांबावे आम्हा आपण अमरत्व देऊ शकत नसाल तर ठीक मग आम्हाला असं वरदान द्यावं की दिवसा आम्हाला मृत्यू येऊ नये आणि रात्री सुद्धा येऊ नये रात येऊ नये किंवा बाहेरही येऊ नये मानवांपासून सुद्धा मला मृत्यू बाधा नसावी तशीच देव असुर अथवा पशुपासूनही नसावी इतके तर आपण करू शकता ना तथाच नारायण <laughs> नारायण ब्रह्मदेवांच्या वरदनामुळे हिरण्य कश्यपू खूपच मातला आपणास कोणीही मारू शकणार नाही ही त्याची धारणाच झाली आता श्री विष्णूंच्या विरोधात त्याने सरळ सरळ बंडच पुकारले नारायण नारायण जो कोणी ईश्वर भक्ती करेल त्याला संपवण्यात येईल असा आदेश जारी केला गेला आतोनात हा बहु लागला आता या उन्मत्त हिरण्य कश्यपूला कोणीही मारू शकत नव्हते नारायण नारायण आणि म्हणूनच कुणी त्याला विरोधही करत नव्हते सर्वत्र अत्याचाराचा अंधार आणि अंधार नारायण नारायण मात्र या अंधारातच एक मिळमिळती ज्योत तेवत होती हिरण्य कश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद नारायण नारायण ओम श्री

आमचा आदेश अभेरून तपश्चर्या करण्याचं दुःसाहस राजपुत्रा याचे परिणाम काय होतील जाणतोस का तू ईश्वर भक्तीचा परिणाम एकच पिताश्री मोक्षाचे आनंद निधान प्राप्त होण आम्ही तुला नरक यातना देऊ पिताश्री हा क्रोध ही लाही नरक यातना तर आपण अनुभवत आहात आमच्या सन्मुख अशी उद्धट भाषा महामंत्री पर्वताच्या कड्यावरून लोटून द्यावर आमच्या आज्ञेच पालन करा कोणी राजपुत्र असो वा राजमाता रक्ताच्या नात्यातला असो वा जीवा भावाचा इथे कुणाचीही गळ केली जाणार नाही 해운자야라 해운사! 이제 시야 오, 온실이! 나야나저자 ये बरे झालं अशा कुळ बुडग्यात टाट्याला आम्ही यमसदनी धाडला आमच्या संकल्पात जो बाधा ठरेल त्याची हीच अवस्था होईल महाराज भोजन तयार आहे भोजनच करावे महाराणी कयाद करू आम्ही अपना सेकर दुःखद वार्ता देणार आहोत दुःखद वार्ता

आमच्या सैनिकांनी आदेशात कुचराई केलेली दिसते महामंत्री जी महाराज आमच्या आज्ञेचं अवमूल्यान अजून आज जिवंत कसा असं कस झालं आम्ही तर उत्तुंग कड्यावरून याला ढकलून दिला होता याला आमच्या समक्ष आता उकळत्या तेलाच्या कढईत टाका नाही महाराज

केस करा। संपव शके। भगवन त्वरा करा भगवन आपल्या परमप्रिय भक्ताचं रक्षण करा काय झालं गंगा माते पापांचा भार वाहून पण मीही आता पापांना ऊत आलाय कदर तिथे अन्य कुणाची काय गत होईल प्रल्हादास तो नराधाम संपवून टाकेल शांत हो गंगा माती जे चाललं आहे ते आपण केवळ पाहत राहावं पाहत राहावं आपल्या भक्ताचे असे हाल हाल होताना असं पाहत राहणार आपण भगवन मग जगाचा ईश शक्तीवर विश्वास कसा राहील गेल्या हजारो लाखो वर्षात तो विश्वास तसोभर तरी कमी झालाय का माते विश्वास राहील जिथे अनाचार वाढतो तिथे ईश शक्ती अवतार घेतेच ही धारणा कमी होणारच नाही आणि आम्ही काहीतरी केल्याशिवाय का ही धारणा टिकून आहे माते मान्य आहे भगवन कि जिथे प्रल्हादास पर्वतावरून फेकले गेले तिथे आपणच वाचवले उकळत्या कढईत सुद्धा त्यास बाधा झाली नाही पण भगवन मृत्यू टळला तरी तिथे होणाऱ्या त्या यातनांच काय माते प्रल्हादास यातना सोसाव्याच लागते टाकीचे घाव सोसल्याशिवाय पाषाणातून सुद्धा मूर्ती घडत नाही आगीच्या झळा सोसल्याशिवाय सुवर्णास झळाळी येत नाही माझ्या भक्तांनाही याताना सोसूनच मोक्ष प्राप्ती होईल माते हे सार आमच्या इच्छेनं होत आहे असं समजा हिरण्यकश्यपूने अनाचार केल्याशिवाय त्याच्याही पापांचा घडा भरणार नाही आम्ही अशा राक्षसांना पृथ्वीतलावर ह्यासाठी उन्मत्त होऊ देतो कारण दुष्प्रवृत्ती दिसल्याशिवाय सत्प्रवृत्ती लोकांना उमगणार नाही ज्याप्रमाणे अंधार पडल्याशिवाय प्रकाशाचं मोल कळत नाही त्याचप्रमाणे हे पापाचरण झाल्याशिवाय पुण्याही झळाळून उठणार नाही माते आज होलिकेच्या प्रकाशात प्रल्हादाचं पुण्यप्रद रूप जगाला कळेल या ज्ञानाचारी अधम पुत्रा सहित त्याची ईश्वर भक्ती पूर्ती जाळून टाक आम्हा माहितीये तुला अग्नीची बाधा नाही या जळत्या अग्नी बेदीवर त्याला घेऊन बाइस। तोच फक्त जळून खा होईल तुला काहीही होणार नाही जशी आज्ञा बंधू <laughs> श्रीभक्ते नारायणाय नमः अग्नीची फाझा नाही अजून जिवंत कर तुझे थोताड या जगी माझ्याहून सर्व शक्तिवान अन्य कुणीही नाही माझी साधना करताश्री माझे भगवंत श्री नारायण यांच्या शिवाय मी अन्य कोणालाही भजणार नाही ज्या तुझ्या नारायणानं ना माझ्या धाकट्या बंधूचा हिरण्याक्षाचा वध केला त्याची तू पूजा करावी कितीचा मोठा है तुझा तो देव हा सांग ना त्याला सांग माझा सामना कर <laughs> माझा कुठे कुठे आहे तुझा तो परमेश्वर माझे श्री नारायण तर चराचरात सामावलेले आहेत त्या झाडांमध्ये त्या पक्ष्यांमध्ये त्या आभाळामध्ये मातीच्या प्रत्येक कणामध्ये अस या खांबामध्ये तो आहे नक्कीच आहे पिता श्री मग तर त्याला इथे संपवतो मी तो कुठे

ही, ही माझी धार धार नकल अस्त्र ही नाही शस्त्र ही नाही आणि मी मी नरसिंहू मानव हि नाही पशु ही नाही हो हो आता तुझ्या पापाची ओ, ओ